डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या कुलगुरुपदासाठी 4 जानेवारी रोजी टॉप 5च्या मुलाखती पार पडल्या आहे. या मुलाखतींना 5 दिवसांचा कालावधी उलटून गेला तरी अद्याप त्यातील एकही जणांची कुलगुरुपदासाठी निवड झालेली नाही. दरम्यान आणखी काही दिवसांची प्रतीक्षा करावी लागणार असल्याची माहिती राजभवनातील सूत्रांनी यावेळी दिली आहे.
विद्यापीठाच्या नव्या कुलगुरूंच्या निवडीसाठी 6 महिन्यांपूर्वी प्रक्रियेला सुरुवात झाली होती. डॉ. अनिल सहस्रबुद्धे यांच्या अध्यक्षतेखाली शोध समितीने 28 नोव्हेंबर 2023 रोजी 24 जणांना मुलाखतीसाठी मुंबईत बोलावले होते. कोल्हापूरचे डॉ. विजय फुलारी यांच्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा गट प्रयत्न करीत आहे. त्याशिवाय भाजपाच्या संबंधित एका गटाचेही त्यांना समर्थन आहे. त्यावेळी भाजपाच्या माध्यमातून राजकारण करीत असलेल्या विद्यापीठाचे विकास मंचने पुण्यातील डॉ. संजय ढोले यांच्या नावासाठी आग्रह धरल्याचे समजले आहे. या दोघांच्या ओढाताणीत नागपूरकर असलेले डॉ. राजेंद्र काकडे बाजी मारून जातील अशीही शक्यता वर्तवली आहे. फाईव्हच्या नावांची यांची बदल लिफाफ्यात राज्यपाल तथा कुलपती यांच्या कार्यालयाकडे सोपवण्यात आली होती. त्यावर कुलपती कार्यालयाने टॉप फाईव्हमध्ये असलेल्या कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठातील डॉ. विजय फुलारी, डॉ. ज्योती जाधव, पुण्यातील सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील डॉ. विलास कराड, डॉ. संजय ढोले आणि नागपूर येथील डॉ. राजेंद्र काकडे यांच्या नावाचा समावेश होता. या 5 जणांना 19 डिसेंबर 2023 रोजी मुलाखतीसाठी बोलावले होते. मात्र एक दिवस अगोदर सदरील मुलाखती पुढे ढकलण्यात आल्याचे आदेशात दिले. त्यानंतर 5 जणांच्या मुलाखती 4 जानेवारी रोजी दुपारी 3:30 वाजेनंतर राजभवनात घेण्यात आला. प्रत्येक उमेदवारास 8 ते 10 मिनिटांचा वेळ देण्यात आला. त्याच दिवशी सायंकाळी नावाची घोषणा होण्याची शक्यता होती. मात्र कुलगुरुपदाच्या नावाची घोषणा 5 दिवसानंतरही झालेली नाही. संपूर्ण प्रक्रिया व पार पडले असताना घोषणा होण्यास कशामुळे उशीर होत आहे, असा प्रश्न निर्माण झाला. तसेच त्याविषयी उच्च शिक्षण क्षेत्रात उलटून सुलटून चर्चा देखील उधाण होत आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.